नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या माहितीवरून एका इसमाच्या ताब्यातून पाचशे रुपयांच्या दराच्या बनावट चलनी नोटा जप्त करण्यात आला. या प्रकरणात सव्वा दोन लाख रुपये तसेच रोख एकूण सत्तावीस लाख दहा हजार सहाशे रुपयांचा बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आंबेडकर नगर, रामनगर, टोळणेवाडी तसेच शिरूर भागातून आठ आरोपींना अटक केली. छत्रपती संभाजीनगर घटनेच्या दृष्टीने महाराष्ट्रात ही टोळी असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या टोळीने पंधरा लाख पन्नास हजार रुपयांच्या चलनी नोटा तसेच दोन कोटी सोळा लाख रुपयांच्या नोटा छापण्याचेही साहित्य व शाई, प्रिंटर कागद मिळून सुमारे सत्तावीस कोटी दहा लाख सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या कारवाईत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कर्डक, नगर ग्रामीण विभागाचे प्रल्हाद गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत घुमारे तसेच स्थानिक पोलीस पथकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. एकूण आठ आरोपींच्या टोळीला अटक, एक फरार. सत्तावीस लाखांच्या बनावट नोटा व साहित्य जप्त. भारतीय न्यायसंहिता चारशे एकोणनव्वद अ नुसार गुन्हा दाखल. ही कारवाई महाराष्ट्रात बनावट नोटा तयार करणाऱ्या रॅकेटसाठी मोठा धक्का मानली जात आहे..